नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. माझे छान छान व्हिडिओ पाहत जा, करीत जा. चला आज काय बनवायचं आहे बघा. इथं मूठभर वाटाणा घेतला आहे, कांदा घेतला आहे एक चिरून, मिरच्या घेतल्यात, टॅमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. पण कढीपत्ता साईडला ठेवला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही दिसणार नाही आहे. आणि हो का इथं थोडेसे पोहे बरं का, जास्त नाही मैत्रिणी, अगदी दोन माणसांना पुरेन एवढे आहेत, अगदी भरपूर असा नाश्ता होईल. मग आपल्याला हे पोहे आज कसे बनवायचे, चला तुम्ही कसे बनवता आणि मी कशी बनवते, म्हणजे प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी आहे बघा. पोहे अगदी छान मोकळे मोकळे झालेले आहेत. आता आपण त्याच्यात मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकल्यावर ह्या पोह्यांमध्ये आणि मीठही बेतानीच टाका मस्तपैकी. हे बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण मीठ आणि ते पोहे मिक्स करून घ्यायचे बघा अशा हाताने. आणि पोहे हलवताना अजिबात हातालासुद्धा चिकटणार नाही एवढे कव सुकलेत पोहे पाहते, एकदम कोरडे कोरडे झालेत. आणि थोडीशी हळद घ्यायची, हे बघा अशा पद्धतीने टाकायची आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. वाटतो का तुम्हाला वाटतं हळद टाकली का नाही रंग बी नाही दिसत, पण तुम्ही नंतर बघसान किती छान रंग येतो मैत्रिणींनो. आता हे पूर्ण मिक्स करून घेतल्यावर आपल्याला काय करायचं, इथं अर्धी वाटी शेंगदाणे हे मी टाकून घेणार आहे बघा. अगदी छान असे खरपूस मैत्रिणींनो भाजून घेणार आहे. आणि शेंगदाणे असे भाजायचे की आपल्याला सारखा कलथा चालू ठेवायचा, की शेंगदाणा हा जळाला पाहिजे, जळाला ना पाहिजे आणि अगदीच खरपूस असा भाजून झाला पाहिजे बरं का. पहा बरं, आपण जसा शेंगदाणे हे भाज भाजतील तसे त्याचे टरफल अशी निघतील, एवढी छान शेंगदाणे भाजतात आणि अगदीच कुरकुरीत. मग अशा अगदी कुरकुरीत असे शेंगदाणे आपल्याला बनवायचे आहेत पहा. आणि व्हिडिओ हा पहिल्यापासून पहा मैत्रिणी, व्हिडिओ खूप छान आहे आणि खूप म्हणजे त्याच्यात काही गोष्टी समजून घेणाऱ्या आहेत, त्याच्यामुळं व्हिडिओ अजिबात मध्ये बंद करू नका, पहिल्यापासून पहा शेवटपर्यंत. आता हे शेंगदाणे मी पूर्ण असे काढून घेते पहा. आपण जे पोहे भिजवलेले आहेत ना, ज्या पोह्यात मीठ आणि हळद मिक्स केली त्याच पोह्यामध्ये हे शेंगदाणे काढायचे, कारण की दुसऱ्या भांड्यात का नाही काढायचे, आपल्या आपण शेंगदाणे काढताना थोडंसं तरी तेल त्याच्यात येतंच, मग हे आपल्याच पोह्यामध्ये तेल जावं त्याच्यामुळे हे पोह्यांमध्ये शेंगदाणे वगैरे काढून घ्यायचे बरं का. आता प्रत्येकजण पोहे करतं, पण प्रत्येकाची करण्याची वेगवेगळी पद्धत असते आणि प पोहे हे किती बी वेगळे वेगवेगळ्या प्रकारे करता येतात. इथं मी वल्ला वाटाणा टाकला आहे बघा मूठभर, तो बी अगदी छान परतून घ्यायचा आहे शेंगदाण्यासारखाच. आणि अगदीच खरंच खूप झटपट हा वल्ला वाटाणा मस्त असा होतोय का, किती छान झाला आहे. आणि पूर्ण ब वाटाणा शिजला की असा तेलामध्येच फुटतो. छान पद्धतीने वाटाणेसुद्धा आपले फ्राय होत चाललेत पहा. वाटाणा बी असा स सारखा हलवीत राहायचं मैत्रिणींनो, आणि खरंच खूप छान वाटाणा हा एक मिनटात आपला पूर्णागत शिजतो हा वाटाणा तेलात.
छान अगदी मस्त झालेले आहेत, पाहू शकता. आणि वाटाणा खरंच मस्त शिजला आहे. पुन्हा आपण जरा एक मिनटं हलवून असेच हलवायचे आणि मग आपल्याला त्यांना काढून घ्यायच्यात. हे बघा, वाटाणेसुद्धा मी काढून घेतलेले आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, इथं टाकायची मोहरी, अर्धा चमचा मोहरी टाकणार, अर्धा चमचा जिरे टाकणार. हे दोन्ही गोष्टी अगदी छान पद्धतीने तडतडून देणार. त्याच्यानंतर टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता अगदी छान परतून द्यायचा. त्याच्यानंतर टाकायच्यात मिरच्या. मिरच्या तडतडल्या की मग टाकून द्यायचा आहे कांदा. आता कांदा हे संपूर्ण मस्त असा हलवून घ्यायचा बरं का. कांदा कांदा आपल्याला सतत हलवत राहायचा. कांदा हा जळाला नाही पाहिजे, अगदी मौसूद असा झाला पाहिजे. पहा, जाग्यावर कांदा ठेवायचा नाही, सारखा कलथ्याने हलवीत राहायचा, म्हणजे कांदा हा आपला चौखून अगदी छान पद्धतीने भाजून निघतो. त्याच्यानंतर मी टाकणार आहे टोमॅटो. एक पूर्ण टोमॅटो घेतला होता, तो सुद्धा टाकून दिला आहे पहा मैत्रिणी. आणि टोमॅटो बी असा छान हलवायचा की असा आपला हा टोमॅटो अगदी मऊसूद झाला पाहिजे, म्हणजे त्याचा कच्चापणाही पूर्ण दूर झाला पाहिजे. पहा, टोमॅटो आणि कांदा हा अगदी छान मस्त असा परातला गेला आहे बरं का. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा परातला गेलेला आहे. दोन्ही वस्तू छान परातल्यात, म्हणजे कसं आहे, कांदा काय जळाला नाही काय नाही, पण भाजलाय बी खूप छान आहे. तर थोडीशी देठाची कोथिंबीर होती मी टाकलेली आहे, कारण की देठे आता टाकूया आपण त्याच्यात पोहे. संपूर्ण पोहे टाकून घ्यायच्यात पहा मस्तपैकी. छान असे बघा पोहे हे परतून घ्यायच्यात मैत्रिणी. आणि आपण जेवढे पोहे परतसान तेवढे छान होतात आणि त्याचा रंग बी अगदीच बदलत चालतो बरं का. पाहू शकता हे बघा, आणि एवढे सुंदर दिसतात, अगदी कलरफुल पोहे म्हणतात ना असे झालेले आहेत हे वाटाणा पोहे. एवढे सुंदर अप्रतिम अशी चव लागते वाटाणा पोह्यांनी आणि खूपच छान वाटतात खरंच. तुम्ही दरवेळेस एकदम साधे पोहे करता, पण असे पोहे केले की अगदीच खूप छान पोहे लागतात हे, चवीला बी खूप अप्रतिम लागतात, पाहू शकता. आणि चव एवढी वेगळी लागते ह्या पोह्यांची, खूपच वेगळी लागते मैत्रिणींनो ही पोह्यांची चव. पहा बरं आता पोहे आपले अगदीच तयार झालेले आहे. आता वरून आपण खूप कोथिंबीर, अगदी पालेदार हिरवीदार कोथिंबीर त्याच्यात टाकून देऊ पहा. आणि कोथिंबीर जर टाकली ना पोह्यांना, जेवढी कोथिंबीर घालसान तेवढे पोथी कोथिंबीर आणि हे पोहे अगदी छान लागतात. कोथिंबीरीने अगदी अप्रतिम अशी ह्या पोह्यांना चव येते. चला मैत्रिणी, पोहे रेडी झालेत, मी तुम्हाला काढून दाखवते. पहा बरं किती सुंदर असे पोहे दिसतात, अगदी कलरफुल कलरफुल पोहे झालेले आहेत. तुम्हाला जर हे पोहे आजचे आवडले तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि पोहे कसे झालेत हे मला सांगा मैत्रिणींनो. चला मग उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आपण. बाय.